शेतकऱ्यांना आनंदाची बातमी. शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी की मान्सून येणाऱ्या 2 दिवसामध्येच राज्यात धडकणार आहे. त्यामुळे ही एक शेतकऱ्यांची आनंदाची बातमी आहे. आनंदाच्या बातमीत आणखीन एक भर म्हणजे हवामान विभागाने 15 जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. म्हणजे येणाऱ्या 4 दिवसामध्ये 4, 5 आणि 6 या तारखेंना 15 जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर ते जिल्हे आपण बघूया की कोणकोणत्या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये सोलापूर, कोल्हापूर, बीड, धाराशिव आणि लातूर हे जे जिल्हे आहेत यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यानंतर नांदेड, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांना सुद्धा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग.